आई वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी अध्यक्ष संजय भोसले. आज आपण जयसिंगपूर कॉलेजच्या ज्या प्राध्यापक आहेत मॅडम आपलं
अंजना चावरे मॅडम.
चावरे मॅडम, त्यांच्या वृद्धाश्रमाच्या संदर्भातल्या आपण त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहे. मॅडम, वृद्धाश्रमाची संख्या दिवसेंदिवस वाढत चालली आहे, म्हणजे नेमकं याला कारण काय असावी असं आपल्याला वाटतं?
वृद्धाश्रमांची संख्या वाढत चालली आहे, पण ती काळाची गरज पण आहे असं वाटायला लागले. आज राहणीमान आपलं सर बदललेलं आहे, त्यामुळं मुलं नोकरी शिक्षणाच्या निमित्तानं परदेशी बाहेरगावी असतात. अशा वेळी खेडेगावात आईवडिलांना एकटं ठेवण्यापेक्षा वृद्धाश्रममध्ये मिळून मिसळून ते राहिले तर अजून त्यांचं वृद्धापकाळ सुखकर होईल. या दृष्टीनं ही काळाची गरज आहे असं मला वाटते सर.
बरोबर. आणि हां, हे हे आपण एक मत मानलं खरं, ज्या घरामध्ये आता जी मुलं परगावी आहेत किंवा परदेशात आहेत, त्यांचा आईवडिलांचा सांभाळ करता येत नाही, त्या लोकांनी वृद्धाश्रम राहिलं तरी ठीक आहे.
हां.
परंतु ज्या घरामध्ये जी मुलं असतील किंवा सुना असतील ते आपल्या आईवडिलांचा किंवा सासूसासऱ्यांचा छळ करतात, त्याबद्दल आपण काय म्हणणार?
ही तर खरं तर भारतीय संस्कृतीला न शोभणारी गोष्ट आहे. भारतीय संस्कार कुठंतरी कमी पडत चाललेत, घराचं घरपण हरवत चालले आणि त्यामुळे अशी परिस्थिती आली. याला वेळीच आळा घालायला पाहिजे. काहीतरी असं शासनानं कायदा करायला पाहिजे की मुलांनी आपल्या आईवडिलांना आपल्याजवळ ठेवून घ्यायलाच पाहिजे किंवा त्यांच्या वृद्धाश्रमाची सगळी सोय कशी पण करून द्यायची, ती त्यांनीच द्यायची, असं काहीतरी सोय व्हायला पाहिजे असं वाटते सर मला.
मॅडमने आता सांगितलं की जिथं ज्या घरामध्ये आईवडिलांचा किंवा सासू सासऱ्यांचा छळ केला जातो, अशा म्हणजे त्या ठिकाणी म्हणजे त्यांच्यासाठी काय तर म्हणजे कायदा काय तर कायदा झाला पाहिजे.
काय?
परंतु मला असं म्हणायचं आहे मॅडम, कायदा आता अस्तित्वात आहेच. म्हणजे ज्येष्ठ नागरिक कायद्यानं आता ह्या वृद्धांना म्हणजे कायद्याचं चांगलं असं कायद्याने सपोर्ट दिला आहे.
हं,
परंतु हे वृद्ध जे आहेत आईवडील, ते आपल्या घराची किंवा आपल्या मुलाची सुनाची इज्जत जायला नको म्हणून ती कुठेही वाच्यता करत नाहीत.
हं, हं.
म्हणजे किती जर अन्याय झाला तरी ते कुठेही काही सांगत नाहीत. म्हणजे तोंड दाबून हा बुक्यांचा मार आहे.
बरोबर.
हा.
अशांना शहाणं करण्याचा एकच मार्ग आहे, तो म्हणजे प्रबोधन. जेणेकरून इतिहासाची पुनरावृत्ती होत असते. आज तुम्ही आईवडिलांशी जे वागता, उद्या काळ तीच तुमचीच मुलं उद्या तुमच्या संग सुद्धा असंच वागू शकतात.
बरोबर. हां. 100%.
या गोष्टीचं भान लोकांना देणं गरजेचं आहे आणि ते प्रबोधनातून, व्याख्यानातूनच द्यावं लागेल असं मला वाटतं सर.